स्वागत. आपण पाहतोय देशासह राज्यभरात तुफान पाऊस होतोय. रायगड जिल्ह्यातून पुण्याकडे जाण्यासाठी अत्यंत जवळचा वरंध घाट मार्ग वाहतुकीसाठी अतिशय महत्त्वाचा, मात्र तो बंद करण्यात आला. पावसाळ्यामध्ये या मार्गावरील सर्व प्रकारची वाहतूक बंद ठेवण्याची अधिसूचना पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी काढली. एकतीस सप्टेंबर पर्यंत हा आदेश लागू असेल. पावसाळ्याच्या काळात या मार्गावरती दरडी कोसळण्याचा धोका वाढत असतो, त्यामुळे हा निर्णय घेतला गेलाय. बंदी कालावधीत ताम्हिणी घाट मार्गाचा वापर वाहतुकीसाठी करावा या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. तर रत्नागिरी मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटातील बोगद्यात गळती होतीये. सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे या ठिकाणी गळती होत असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे ही गळती सध्या वाढतानाही दिसते. गळती थांबवण्यासाठी प्रशासनानं वेळीच आता उपाययोजना करणं हे आवश्यक आहे. पुढे एक महत्त्वाची बातमी आपण बघूयात. रत्नागिरी जिल्ह्यात पावसाचा जोर ओसरलाय. सकाळपासून पावसानं विश्रांती घेतली आहे. कालची सर्व ठिकाणची पूरस्थिती नियंत्रणात आली. चोवीस तासात सरासरी अडुसष्ट पूर्णांक अडुसष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. संगमेश्वर, गुहागर आणि खेडमध्ये नव्वद मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली. आज जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आला. यानंतरची बातमी राजकीय. ठाकरेंच्या शिवसेनेला नाशिकमध्ये मोठं खिंडार पडतंय. सुधाकर बडगुजर आज भाजप प्रवेश करणार आहे. बडगुजर यांच्यासह माजी मंत्री बबन घोलप, देवानंद बिरारी आणि काही माजी नगरसेवक सुद्धा आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. यावेळेस बडगुजर यांच्याकडून मोठं शक्ती प्रदर्शन केलं जाईल. नाशिकमधील भाजपच्या आमदार सीमा हिरे यांचा बडगुजर यांच्या भाजप प्रवेशाला जाहीर विरोध आहे. मनसेला देखील नाशिकमध्ये हा मोठा धक्का म्हणावा लागेल. एकंदरीत आपण जर बघितलं तर नाशिकमधला ठाकरेंचा आश्वासक चेहरा म्हणून सुधाकर बडगुजर यांच्याकडे बघितलं जातं, संबोधलं त्यांना जातं. मात्र आज बडगुजरच भाजप प्रवेश करणार आहेत.
प्रदेश कार्यालयात आहे आणि त्या ठिकाणी निश्चितपणाने आदरणीय मुख्यमंत्री असतील, भारतीय जनता पार्टीचं नियोजन जे आहे ते त्यांच्या सिस्टीममध्ये हा प्रवेश होणार आहे. कोण असतील, मंत्री असतील, गिरीश भाऊ असतील, निश्चितपणाने एक वाजेला ते चित्र स्पष्ट होईल.
सुधाकर बडगुजर यांच्या पक्षप्रवेश पक्षप्रवेशाबद्दल कुठलीही माहिती माझ्याकडे नाही आहे.
आणि त्यामुळं जोपर्यंत तिथे स्थानिक आमचे सर्व टीम, आम्ही जेव्हा पक्षप्रवेश करतो तेव्हा स्थानिक जे टीम असतं किंवा स्थानिक पदाधिकारी असतं किंवा स्थानिक आमदार खासदार असतं, त्यांचं सर्वांचं कन्सेन्सस झाल्याशिवाय, एकमत झाल्याशिवाय पक्षप्रवेश साधारणतः आमच्याकडे होत नाही. सुधाकर बडगुजरच्या पक्षप्रवेशाबद्दल मला कुठलीही माहिती नाही.
तर नाशिकमध्ये ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. शिवसेना ठाकरे गटाचे उपमहानगर प्रमुख बाळा दराडे आणि यांच्या पत्नी ठाकरे गटातील माजी नगरसेवक किरण गामणे, पुंजाराम गामणे आणि सीमा निगळ यांचा आज शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश होणार असल्याचं बघायला मिळत आहे. पाच माजी नगरसेवकांचा आज मुंबईमध्ये शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश होईल. एकीकडे सुधाकर बडगुजर, माजी मंत्री बबन घोलप यांच्यासह ठाकरे गटातील अन्य काही माजी नगरसेवक भाजपमध्ये प्रवेश करणार आहे आणि असं असताना शिंदे यांच्या शिवसेनेने देखील ठाकरे गटाला सुरुंग लावलाय. तर निश्चितच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या मोठ्या घडामोडी आहे आणि काँग्रेसमधील शहर अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्षांना मोठा दिलासा दुसरीकडे मिळताना दिसतोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होईपर्यंत काँग्रेसने अध्यक्षच बदलणार नाही असा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. त्यामुळे जिल्हाध्यक्ष आणि शहर अध्यक्षांना अभय मिळालं. ज्या शहरात किंवा जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे अध्यक्षपद रिक्त आहे त्याच ठिकाणी नव्यानं नियुक्ती केली जाणार आहे. सध्या पुण्यासह राज्यातील अनेक ठिकाणी काँग्रेसमध्ये गटबाजी मोठ्या प्रमाणात दिसतीये, मात्र आता हा मोठा निर्णय घेण्यात आला. पुढची बातमी अतिशय धक्कादायक आणि ही बातमी ऐकून तुमचा संतापही अनावर होईल, कारण शवगृहामध्ये मृतदेह गुंडाळण्यासाठी लागणाऱ्या कापडासाठी तब्बल दोन हजार रुपयांची लाच मागण्यात आलेली आहे. हा धक्कादायक प्रकार आता समोर आलाय. नवी मुंबई या ठिकाणच्या वाशी रुग्णालयातली माणुसकीला काळीमा फासणारी ही धक्कादायक घटना आहे. तेवीस वर्षीय तरुणीनं आत्महत्या केली. ही मुलगी मूळची कानपूरची, ती नवी मुंबईमधल्या ऐरोलीमध्ये पेइंग गेस्ट म्हणून राहायची. रविवारी पहाटे तिनं राहत्या खोलीमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. मृत्यूची माहिती मिळाल्यानंतर तिचे आई वडील उत्तर प्रदेशहून तात्काळ नवी मुंबईमध्ये आले. मृतदेह ताब्यात घेण्यासाठी ते वाशी रुग्णालयात गेले. या दरम्यान शवगृहातील कर्मचाऱ्यांनी त्यांच्याकडे पैशांची मागणी केली आणि ही संपूर्ण घटना कॅमेऱ्यामध्येही कैद झाली. मृतदेहाला गुंडाळण्यासाठी लागणाऱ्या कापडासाठी दोन हजार रुपयांची मागणी करण्यात आलेली आहे. वाशी या रुग्णालयातील शवगृहातील कर्मचाऱ्यांचा हा प्रताप आता समोर आलाय. तरुणीच्या आत्महत्येनंतर मृतदेह ताब्यात घेत असतानाचा हा प्रकार आहे. कर्मचाऱ्यांकडून कर्मचाऱ्यांना नातेवाईकांकडून पैसे घेतल्याचं थेट कॅमेऱ्यामध्ये कैद झालंय. पालिका प्रशासनानं मात्र अद्यापही कर्मचाऱ्यांवर कुठलीच कारवाई केलेली नाही.
तांत्रिक बिघाड आणि तो दुरुस्त न झाल्यानं ग्रामस्थांना सहन करावा लागणारा मनस्ताप, यातून चक्क तरुणानं महावितरणचं उपकेंद्र पेटवलंय. अमरावतीच्या वलगाव उपकेंद्रामध्ये ही धक्कादायक घटना घडली असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. तर एकंदरीत रेवसा गावामध्ये संपूर्ण रात्र वीज पुरवठा बंद दिसला. रात्रीच्या अंधारामध्ये वृद्ध, लहान मुलं, आजारी रुग्ण यांना त्रास सहन करावा लागला.
मी का म्हणतो, तुमची फेज टू मधली जर असन,
सकाळ झाली तरी वीज आली नाही आणि महावितरणच्या अधिकाऱ्यांचे फोनही सतत बंद. अखेर लोकांचा संयम तुटला. दुपारी दोन अनोळखी तरुण वलगाव उपकेंद्रात आले. कुठलीही पूर्वसूचना न देता त्यांनी थेट ऑफिसमधील टेबलवर पेट्रोल टाकत आग लावली. तिथल्या ऑपरेटरलाही धमकावलं आणि त्यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न केला. सुदैवाने मोठी जीवितहानी टळली.
मी का म्हणतो.
आणि या क्षणाची ब्रेकिंग न्यूज, एमएचटी सीईटीचा निकाल जाहीर झालाय. राज्यातील व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी राज्य सामायिक प्रवेश कक्षानं घेतलेल्या एमएचटी सीईटी पीसीएम परीक्षेचा निकाल जाहीर झालाय. बघा, पीसीएम अर्थातच फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ या परीक्षेचा निकाल जाहीर झाला. राज्यातील जवळपास चार लाख बावीस हजार सहाशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली होती. तब्बल बावीस विद्यार्थ्यांना शंभर पर्सेंटाईल मिळालेले आहेत. ही परीक्षा एकोणीस ते सत्तावीस एप्रिल दरम्यान झाली आहे. राज्यातील दोनशे सात केंद्रांवर आणि महाराष्ट्राबाहेरील सतरा केंद्रांवर परीक्षा झाली आहे. या परीक्षेसाठी चार लाख चौसष्ट हजार दोनशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली. त्यातील चार लाख बावीस हजार सहाशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांनी एक्क्याण्णव पूर्णांक चार टक्के परीक्षा दिल्या. अभियांत्रिकी, औषध निर्माणशास्त्र आणि कृषी अभ्यासक्रमातील प्रवेशासाठी एमएचटी सीईटी ही परीक्षा अतिशय महत्त्वाची असते आणि या परीक्षेचा आता निकाल लागलेला आहे. कोल्हापूरमधून बातमी आहे. कोल्हापूर महापालिकेच्या हद्दवाढीला वीस गावांनी विरोध केलाय. महापालिका शहरालाच सोयी सुविधा पुरवू शकत नाही, तर हद्दवाढ झाल्यानंतर वीस गावांना सोयी सुविधा कशा नेमक्या पुरवणार आहे, हा सवाल विचारत आंदोलन देखील करण्यात आलं. हद्दवाढ विरोधी वीस गाव बंद असं आंदोलन सुद्धा पुकारण्यात आलं. याचाच आढावा आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांनी घेतला. बघूया.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या हद्दवाढीला कोल्हापूर लगत असणाऱ्या वीस गावांनी जोरदार विरोध केलेला आहे आणि या पार्श्वभूमीवर आज वीस गावांनी कडकडीत बंद पुकारलेला आहे. या गावातील सर्व व्यवहार ठप्प ठेवण्यात आलेले आहेत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हद्दवाढ करायची नाही अशी भूमिका या गावकऱ्यांनी घेतलेली आहे. या विरोधामध्ये या सर्व गावातील ग्रामस्थांनी आपल्या गावामध्ये जोरदार घोषणाबाजी सुरू केलेली आहे आणि हद्दवाढीला विरोध केलेला आहे. आज राज्य शासनाच्या वतीने मुख्यमंत्री यासह अनेक मंत्र्यांच्या हद्दवाढी संदर्भात बैठक होणार आहे. या बैठकीत नेमकं काय होतंय याच्याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मात्र कुठलाही निर्णय झाला तरी आम्ही हद्दवाढीला विरोध करणारच अशी भूमिका या वीस गावातील ग्रामस्थांची आहे. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत रणजित माजगावकर, Saam T V, Kolhapur.
पुढे काही आंतरराष्ट्रीय घडामोडी. इस्रायलने इराणियन स्टेट न्यूज चॅनलचं लाईव्ह प्रक्षेपण सुरू असताना तिथे हल्ला केला. तेहरानच्या न्यूज चॅनलमध्ये अँकर बातम्या वाचत होती आणि इस्रायलच्या जेट विमानांनी मिसाईल दागलं. अचानक हल्ला झाला, त्यामुळे इराण टीव्हीचं प्रक्षेपण अचानक बंद करण्यात आलं.
استودیو. استودیو.
इस्रायलने इराणच्या न्यूज चॅनलवरती लाईव्ह प्रक्षेपण सुरू असताना हल्ला केलाय. I R I B organisation हे इराणचं मीडिया कमांड सेंटर आहे.
رسانه ایران و مرکز به قدرت کشیدن تصویر اقتدار ایرانی و ایرانی جماعت و شکست هیمنه رژیم کودک کش صهیونیستی.
हल्ला झाल्यानंतर त्याच चॅनलचा एक रिपोर्टर ऑफिस बाहेरून रिपोर्टिंग करत होता आणि त्यात त्यानं इस्रायलकडून कसा हल्ला झाला हे सांगितलं. हल्ला झालेल्या सेंटरमध्ये आपले किती सहकारी आहेत हे माहिती नाही असंही त्यानं सांगितलं.
من نمی‌دونم چند تا از همکارام داخل بودن، من طبقه اول بودم.
संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला. महत्वाचं म्हणजे हे इराणचं शासकीय चॅनल.
سازمان صدا و سیماست، مرکز فرماندهی جنگ رسانه ایران و مرکز به قدرت کشیدن تصویر اقتدار ایرانی و ایرانی جماعت و شکست هیمنه رژیم کودک.
आणि आता बातमी इस्रायल आणि इराणमधील युद्धासंदर्भात. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणी नागरिकांना तेहरान ताबडतोब सोडण्याचा इशारा दिला. इस्रायल आणि इराणमधील युद्ध भडकलं. इराणची राजधानी तेहरान स्फोटांनी हादरली. इराणने अमेरिकेसोबत अणुकरारावरती स्वाक्षरी करायला हवी होती असंही ट्रम्प म्हणाले. इराणकडे अण्वस्त्र असू शकत नाही असं ट्रम्प यांनी म्हटलं. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखे असतात, मग ती कितीही छोटी व्यक्ती असो की किंवा कितीही मोठी. अभिनेता सयाजी शिंदे सारखी होय, मित्र कुणाच्याही काळजाच्या जवळचाच असतो. मराठमोळे अभिनेते सयाजी शिंदेंनी आपल्या बालमित्रासाठी चक्क खासगी विमान बुक केलं. या विमानातून सयाजी शिंदेंनी आपल्या जीवाभावाच्या मित्रासोबत जळगाव ते नाशिकचा प्रवास केला.
बैलगाडीत पण एवढीच बसतात. होय, बैलगाडीत किती बसतात?
मित्रासाठी सयाजी शिंदेंचं हे प्रेम पाहून त्यांचे चाहतेही भावूक झाले.
आठ बैलगाडीत बसतात.
असं आठ कुठं काय दहा बी बसतातच की.
मांडी घालून तसं दाटी वाटीला इथं पण बसतेलच की. ते बघ, ते बघ, ते बघ, हँडल बघ, असा वाढला. आता वाढतात का नाही? असा ते बघ, खाली हँडल बघ. हा. आता उडणार. अरे हवेवर, हवेवर उडणार, हवेवर उडणार. नमस्कार, नमस्कार.
तर आपण हा आनंद बघितला. यानंतर पुढची बातमी मराठवाडा आणि माणुसकी या नाण्याच्या दोन बाजू आहे आणि याचा प्रत्यय पुन्हा एकदा आलाय. होय, घडलं असं की एक हृदयस्पर्शी व्हिडिओ बघायला मिळाला. त्र्याण्णव वर्षांच्या आजोबांना आपल्या बायकोसाठी ना माळ आणि वाट्या घ्यायच्या होत्या. ते घेतल्यानंतर वृद्ध जोडपं मालकाला पैसे देत होतं. त्यांच्याकडे बाराशे रुपये होते. मात्र यावेळेस दुकानदारानं आजी आजोबांचं केलेलं आदरातिथ्य वाखाणण्याजोगं आहे. तर छत्रपती संभाजीनगर शहरातल्या एका ज्वेलरी शॉपमधला हा व्हिडिओ सध्या समोर आला.
आता आमच्या त्या दुकानात आले होते. आमच्या लेडीजला काय वाटलं, तुम्ही मागायलाच आले.
हो
आणि मग तुम्ही म्हणले की आता पोत घ्यायची बायकोला, तुम्ही लिहून देतान का?
हा हा हो.
हा, मग आता घेतली कोणती पोत घेतली?
ही काय ही हो, ही माळ घेतली आता हिला.
अच्छा, ही माळा घेतली का? बर, आणि ही वाटी?
हो.
बर,
आता याचे पैसे किती होते बघ? ते.
पैसे का तुम्ही किती?
आणि यानंतरच्या बातम्या वारी संदर्भातल्या. आषाढी वारीसाठी संत श्री तुकाराम महाराज पालखी सोहळा उद्या पंढरपूरकडे प्रस्थान ठेवेल. उद्या दुपारी अडीच वाजता पालखी देहूतील मुख्य देऊळवाड्यातून पंढरपूरकडे निघणार असल्याचं देखील बघायला मिळत आहे. या सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ हे उपस्थित राहणार आहेत. यंदाचा तीनशे चाळीसावा पालखी सोहळा आहे. संस्थांच्या वतीने पालखी सोहळ्याची संपूर्ण तयारी झाली आहे आणि या सोहळ्यामध्ये सहभागी होणाऱ्या पाचशे दिंड्या देहूमध्येही दाखल झालेल्या आहेत. मुख्यमंत्र्यांसह लाखो वारकरी योगासनं करणार आहेत. जागतिक योग दिनानिमित्त पुण्यात कार्यक्रम होणार आहे. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या एकवीस जून रोजी पुण्यात मुक्काम आहे. त्यावेळेस राज्य सरकारच्या पुढाकारानं पुण्यात वारकरी भक्तियोग उपक्रम जो आहे तो आयोजित करण्यात येतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत लाखो वारकरी, विद्यार्थी, सामाजिक राजकीय क्षेत्रातील नागरिक यावेळेस योगासनं करणार आहेत. आणि यानंतर पुढे एक मोठी बातमी. मनसे आणि ठाकरे गट युतीचं घोडं नेमकं अडलंय कुठे? मनसेला युतीचा प्रस्ताव नेमका द्यायचा काय? ठाकरे गटासमोर हा मोठा पेच आहे. कोणत्या जागांसाठी प्रस्ताव द्यायचा या कोंडीत ठाकरे गट सापडलेला आहे. एकीकडे आपण बघितलं की राज ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती आणि त्यानंतर तर्कवितर्क लढवण्यात आले. मात्र आता नेमकं घोडं अडलंय कुठे हा सवाल आहे. अधिकची अपडेट या संदर्भात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून घेऊयात. गिरीश, आपण पाहतोय खरं तर ठाकरे गटच विचारांमध्ये अडकलेला आहे आणि प्रस्ताव काय द्यायचा हेच ठरत नाही असं कळतंय. काय नेमकं घडतंय?
मागील काही दिवसांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोन बंधू एकत्र येण्याच्या जोरदार चर्चा होत्या. मात्र मनसेकडून स्पष्ट भूमिका होती की ठाकरेंनी यावेळी प्रस्ताव आहे तो द्यायचा. आम्ही दोन वेळेस प्रस्ताव दिलेला होता, मात्र आम्हाला दगाफटका झाला, त्यामुळे आता फक्त ठाकरे गटाने प्रस्ताव द्यावा. मात्र आता मनसेला युतीचा प्रस्ताव नेमका काय द्यायचा असा मोठा पेच आहे तो ठाकरे गटासमोर पडलेला आहे. कोणत्या जागांसाठी प्रस्ताव द्यायचा या कोंडीत ठाकरे गट आहे, कारण ठाकरे गट आणि मनसेच्या काही भागात आहेत ते समसमान प्राबल्य आहे, मतदार समान आहेत, मराठी मतदार आहेत, विशेष म्हणजे दादर असेल, वरळी असेल, वडाळा असेल, या भागांमध्ये पाहिलं तर मराठी मतदार सर्वाधिक आहेत आणि त्यांचं ते प्राबल्य दोन्ही पक्षाचं आहे. अशा स्थितीत काय नेमका प्रस्ताव द्यायचा, कोणत्या जागांसाठी प्रस्ताव द्यायचा, हा एक प्र-, पेच आहे तो ठाकरे गटासमोर आहे. कारण दोन हजार सतरा साली आता ठाकरे गटाचे चौऱ्याऐंशी नगरसेवक होते, त्यातील आता बेचाळीस नगरसेवकांनी पक्षाला रामराम ठोकलंय, तर मनसेचा एकही नाही. अशा स्थितीत आमची ताकद जास्त आहे, त्यामुळे आमच्या अटी शर्तींवर युती व्हायला हवी.
निश्चितच आता हे कोडं खरं तर कधी सुटणार हे बघणं महत्त्वाचं असेल. गिरीश, धन्यवाद दिलेल्या अपडेटसाठी. यानंतर पुढे इतर काही मोठ्या आणि महत्त्वाच्या घडामोडी वेगवेगळ्या स्वरूपात. पर्यटकांचं आकर्षण असलेलं सांगली जिल्ह्यातील चांदोली राष्ट्रीय उद्यानातील जंगल सफारी पर्यटकांसाठी बंद करण्यात आलं. पर्यटकांना आता पुढील चार महिन्यांपर्यंत इथे फिरण्यासाठी जाता येणार नाही. अर्थात ऑक्टोबर महिन्यानंतर पर्यटकांसाठी हे स्थळ खुलं होईल. मुंबईमध्ये उंच इमारतींमध्ये लागलेली आग विझवताना अग्निशमन दलाला अनेक आव्हानांचा सामना करावा लागतोय. यासाठी अग्निशमन दलाने अडुसष्ट मीटर उंचीच्या शिडीची चार वाहनं खरेदी करण्याचा निर्णय घेतला. मात्र ही वाहनं निविदा प्रक्रियेमध्ये अडकली आणि अग्निशमन दलाला या वाहनांसाठी आणखी प्रतीक्षा करावी लागणार आहे. ठाणे शहरात गुरुवारी सकाळी नऊ ते शुक्रवारी सकाळी नऊ वाजेपर्यंत पाणीपुरवठा बंद असेल. ठाणे पालिकेला स्टेम प्राधिकरणाकडून होणारा पाणीपुरवठा अत्यावश्यक दुरुस्ती कामामुळे बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे नागरिकांनी पाणी जपून वापरावं हे आवाहन पालिकेने केलं आहे. तिकडे मुंबई गोवा महामार्गावर पीरलोटे इथे पुलावरील रस्त्याला तडे गेल्याचं दिसतंय, तर गोव्याकडे जाणाऱ्या मार्गावर रस्त्याला भेगा पडल्या. कालच मुंबई गोवा महामार्गावर कळंबणीमध्ये महामार्ग खचल्याचं दिसलं. त्यामुळे मुंबई गोवा महामार्गाच्या कामाच्या दर्जावरती प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. पंढरपूरमध्ये चंद्रभागा नदीवर समांतर पूल उभारण्यात येणारे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी ही माहिती दिली. मावळ येथील पूल दुर्घटनेनंतर पंढरपूरच्या चंद्रभागेच्या नदीवरील जुन्या ब्रिटिशकालीन पुलाचा मुद्दा पुन्हा समोर आलाय. येथील जुना दगडी पूल हा धोकादायक आहे, त्यामुळे या ठिकाणची अवजड वाहतूक बंदही करण्यात आलेली आहे.
हा पादचारी मार्ग म्हणूनच आपण त्याचा वापर करतोय.
पुढे बातमी महत्वाची सविस्तर बघूयात. जितकं मोठं घर तितका सोसायटीला द्यावा लागणारा मेंटेनन्स हा जास्त असतो. मात्र आता घर मालकांना एकसारखा मेंटेनन्स भरावा लागणार आहे. हे कसं शक्य आहे बघूयात.
घरमालकांसाठी खुशखबर.
पाच हजार रुपये होणार. खटल्यांची संख्या कमी करण्यासाठी वारसदार नियम सोपे करणार. पुनर्विकासासाठी सोसायटीच्या जमिनीच्या दहापट कर्ज मिळणार.
जो नियम तयार करण्यात आलेत त्याच्यावर ऑब्जेक्शन सजेशन घेण्यासाठी ही संयुक्त बैठक होती आणि जे नियम करण्यासाठी काही राहिलेले ते आम्ही त्यांना सूचित केले आणि तशा प्रकारचा आज नियम अंतिम झालेले आहेत. थोड्याच दिवसात ते प्रसिद्ध करतील. नियम प्रसिद्ध झाल्यानंतर आम्हाला बायलॉज करण्यासाठी योग्य पडेल, सोयीस्कर होईल आणि गृहनिर्माण सहकारी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना, सभासदांना गृहनिर्माण सहकारी संस्थेचं कामकाज करण्यासाठी त्याचा उपयोग होईल.
नव्या नियमांसंदर्भात हरकती आणि सूचना दाखल करण्याची मुदत पंधरा मे पर्यंत होती आणि त्यानंतर नुकत्याच पार पडलेल्या बैठकीतील अंतिम मसुदा राज्य शासनाला पाठवण्यात येणार आहे.
रिडेव्हलपमेंटची सभा कशी घ्यायची, रिडेव्हलपमेंट करता लागणारी कर्ज मर्यादा वाढवणे, पेट पॉलिसी कशी असावी, मेंटेनन्स चार्जेस कसे असावेत, सभासदांचं जे मृत्यू पावतात त्यानंतर त्यांच्या नॉमिनेशनबाबत कायद्यात काय तरतुदी असाव्यात, असे अनेक महत्त्वाचे मुद्दे आहेत की ते दैनंदिन नागरिकांना भेडसावत असतात. ते कायदे सुटसुटीत करावेत, सोपे व्हावेत, ह्या दृष्टीने आमची चर्चा झाली.
दरम्यान सहकारी गृहनिर्माण